प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी 21 ते 26 डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवलाय. या कालावधीत राज्यात भाग बदलत पाऊस होणार असल्यानं शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन डख यांनी केलंय. कांदा उत्पादक, मका उत्पादक आणि अन्य पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. पाहा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा अंदाज प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून वर्तवण्यात आलाय. आपण या घडीची सर्वात मोठी बातमी पाहतोय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी 19 किंवा 20 डिसेंबरपर्यंत कांदा काढून झाकून ठेवावा. राज्यात 21 डिसेंबरपासून जोराचा पाऊस सुरू होण्याची शक्यता असल्यानं हे पाऊल महत्त्वाचं ठरणार आहे. हवामान अंदाजानुसार विजेच्या कडकडाटासह पाऊस होईल, त्यामुळे कांद्याचं नुकसान होण्याचा धोका आता वर्तवला जातोय. कांद्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विशेषतः मका उघड्यावर न ठेवता झाकून ठेवण्याचा सल्ला देण्यात येतोय. बऱ्याच ठिकाणी मक्याची काढणी सुरू आहे, त्यामुळे पिकांचं नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी योग्य खबरदारी घ्यावी. राज्यात पावसाचा जोर वेगवेगळ्या भागांमध्ये बदलत राहणार. उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे, मराठवाडा तसेच विदर्भातही पाऊस पडण्याची शक्यता आहे. 21 डिसेंबरपासून पावसाचे ढग दाटून येतील आणि त्यानंतर विविध भागांमध्ये पाऊस पडेल. शेतकऱ्यांनी या काळात आपल्या पिकांचं संरक्षण करण्यासाठी उपाययोजना कराव्यात. पहा, आपण राज्यातील पावसाविषयी महत्त्वाची बातमी पाहतोय. 21 तारखेपासून राज्यात परत एकदा पावसाला सुरुवात होईल असं प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून कळवण्यात आलंय. तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि केरळसाठीही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. 17 ते 19 डिसेंबर दरम्यान या भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तिरुपतीला जाणाऱ्या भाविकांनी या काळात प्रवास टाळावा असा सल्ला देण्यात आलाय. शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांना 21 ते 26 डिसेंबर दरम्यान उघड्यावर किंवा झाडाखाली बांधू नये. विजेच्या कडकडाटासह पाऊस होईल, त्यामुळे जनावरांचं संरक्षण करणं महत्त्वाचं आहे. 19 डिसेंबरपर्यंत राज्यात तीव्र थंडी राहील. 20 डिसेंबरपासून वातावरण बदलण्यास सुरुवात होईल आणि त्यानंतर पावसाचं वातावरण तयार होईल असा अंदाज डख यांच्याकडून वर्तवण्यात आलाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.